Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. वडगाव गुप्ता येथील 595/1 या क्षेत्रावरील अतिक्रमण ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक आणि सरपंच यांनी तहसीलदारांच्या आदेशानं काढलं. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या छायाचित्राची विटंबना झाली. यामध्ये तपास करून दोषींवर कारवाई करावी, तसेच त्यामध्ये विविध जाती धर्माच्या लोकांची घरं पाडून त्यांना बेघर केलं गेलंय. ह्युमन राईट कमिशन, मानवाधिकार संघटना यानुसार बेघरांना घर या पद्धतीनं त्याच ठिकाणी आमचं पुनर्वसन करावं आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्हाला सर्व अतिक्रमणधारकांना DRDAच्या माध्यमातून घरकुल देऊन न्याय द्यावा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लेकरा बाळांसह लोकशाही पद्धतीनं येऊन झोपडी बांधून आंदोलन करू, असा इशारा लहुजी शक्ती सेना यांच्या वतीनं दिला गेलाय. तसं निवेदन 17 एप्रिलला उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना दिलं गेलंय.
वडगाव गुप्तामध्ये 595 गट नंबरमध्ये जे 20 एकर जागा आहे, त्याच्यातली 2 एकर जागा धोंडे पाटलांची आणि 12.5 एकर विखे फाउंडेशनला दिलेली. तर विखे फाउंडेशनवाले आता काल तलाठी मॅडम आणि सर्कल हे आमच्या घरी येऊन आम्हाला काय म्हणले का ही सगळी जागा विखे फाउंडेशनला दिलेली आणि त्यांनी खरेदी केलेली आहे, तुम्हाला इथून उठावं लागेल. आमच्या झोपड्या बी मोडवलेल्या आहेत त्यांनी. आता जे नवीन जे बांधले आम्ही राहण्याकरता, तर ते सुद्धा मोडायला ते म्हणजे ते म्हणले आम्ही याच्यावर सुद्धा भूमिका घेणार. आणि दुसरी गोष्ट, 5.5 एकर जी जागा राहिलेली, 20 एकरमधून 5.5 एकर जी जागा राहिलेली, ते म्हणते ती सगळी घेतलेली, 5.5 एकर आम्हाला काही माहीत नाही. आणि नियमानुसार त्यांना 14.5 एकर जागा गेलेली. तर विषय असा झाला आहे का आम्हाला जर न्याय जर नाही भेटला या गोष्टीवर, तर आम्ही आता इथं बिराड आंदोलन करणार आहे. लहान पोरं बिरं सगळे घेऊन इथं येणार आहे. पोरांना इचू इचू चावला त्या दिवशी, काही साप बिप निघत आहेत, यांची हे काय दखल घ्यायनात. कलेक्टर साहेबाला जवळजवळ 8 ते 9 वेळेस निवेदन इथं दिलं आहे आम्ही येऊन, प्रांत साहेबाला सुद्धा दिले. हे लोक काय दखल घेण्यात, म्हणून आम्ही बिराड आंदोलन इथं करणार आहेत गुरुवारी.
आता तिथं घरं पाडून बी आमच्यावाले उद्ध्वस्त केलं तरी हे लोक येऊ राहिले तिथं.
तकलीफ देऊ राहिले का बाजू पुनर्वसन नाही होणार तुमचं, तुम्हाला उठवणार आहे. तर आमची मागणी अशी तिथं का तिथं पुनर्वसन व्हावं 595मध्ये गटमध्ये तिथं का बा तिथं आता हे लोकांचे आम्ही लई तारमार काढू राहिलो आहे, पण ऐकत नाही तर लोक आता हे. अजून आम्हाला तिथं तकलीफ येऊ राहिली. आता बारीक बारीक छोटे छोटे घरं बांधून राहिलो, तिथं शेड मारले तरी ते उद्ध्वस्त करायला येणार इथं, तरी ऐकत नाही तर हे. पुढची भूमिका आमची का बाप्पा तिथं आम्हाला पुनर्वसन करावं, तिथं 2-2 गुंठे द्यावं तिथं, आमची ही मागणी आहे. तिथं उल्लेख करावा तिथं का 500 हेक्टर तिथं जागा आहे मोकळी, तिथं आम्हाला पुनर्वसन सरकून द्यावं जागा तिथं, ही आमची मागणी आहे अशी का बा तिथं आम्हाला त्रास होऊ राहिलेले आता हे विख्यापासून, विखे हॉस्पिटल का त्यांनी जागा घेऊन तिथं बळकू राहिला आहे, आमच्यावर अन्याय करायला लागला तो. आता आम्हा आता आमचं काय राहणं मुस्लिम नाही राहिलेले, काय आमचे लेकरं बी उघडीवर आता बी, तरी ते ऐकाना बोलायला तरी तो काय म्हणतो नियोजन दिले तरी तरी कोणी आमची दखल घ्याय ना तिथं. हां, त्या गावातले सरपंचसुद्धा येत नाही, नाही बाहेरचे लोकंसुद्धा येत नाही दखल घ्यायला. आले तर काय म्हणते हा करू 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 हे चाललेलं त्यांचं, पण ना आमचं कोणी तिथं दखल घेत नाही. आमची ही मागणी का बा आम्हाला जागा भेटावा तिथं द्यावा, पुनर्वसन करावं आम्हाला तिथं.
लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना वडगाव गुप्ता येथील जे गोरगरीब लोकांचे 18 पगड जातीतील लोकांचे जे अतिक्रमण त्यांनी रस्त्यालगतचं अतिक्रमण जे काढलेलं आहे ती माणसं आज बेघर झालेली आहेत. त्या माणसांना आज राहण्यासाठी निवारा नाही. दुसरी गोष्ट, त्या माणसाचा पसारा उघड्यावर पडल्यामुळे त्या पसाऱ्याला राखण राहावं लागतं, त्यांच्या जेवणाची व्यवस्थित हे होत नाही, त्यांच्या हाताला काम मिळत नाही. अतिक्रमण झाल्यामुळे त्यांच्यावर खूप वाईट वेळ आलेली आहे. त्यांची अवस्था म्हणजे फार गंभीर झालेली आहे. आणि म्हणून सरकारला आमची विनंती आहे, लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून विनंती आहे की या लोकांचं पुनर्वसन करण्यात यावं, DRDAच्या माध्यमातून त्यांना घरकुलं मिळवून द्यावे व पुनर्वसन करताना या देशाचे ते नागरिक आहेत, ह्युमन राईट कमिशनच्या माध्यमातून त्या माणसाला घर पाहिजे. आणि पहिलं सरकारने एक धोरण आखलं होतं की जी लोकं ज्या जागेवर राहतात त्या जागेचा त्यांच्या नावावर सातबारा करा, परंतु आज सरकारनं वेगळी मुवमेंट चालू केलेली आहे. गोरगरीब लोकांची घरं काढून तिथं जर समजा वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार करणार असले, त्या गायरानामध्ये जर वेगळी भूमिका घेणार असले तर या गोरगरीब लोकांनी आपल्या राहण्याचा प्रश्न निर्माण करण्यासाठी कुणाकडे जायचं? आणि प्रशासकीय यंत्रणेने जर दखलच घेतली नाही तर ह्या लोकांचा विचार कुणी करायचा, असा प्रश्न सर्वसामान्य माणसामधून निर्माण झालेला आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीनं ही जागा विखे फाउंडेशनला देण्यात आलेली आहे, तेथील सदन शेतकऱ्यांनी स्वतःच्या जागेवर संबंधित ग्रामपंचायतनं ती जागा नावावर करून दिलेली आहे. त्याच पद्धतीनं ह्या सर्व बेघर लोकांना त्या जागेवर त्यांचं पुनर्वसन करण्यात यावं. त्या लोकांना कमीत कमी 2 गुंठे जागा एकेका कुटुंबाला देण्यात यावी, म्हणजे त्यांचं पुनर्वसन होईल, त्यांचे हाल होणार नाही. आणि सरकार मायबापला ही विनंती आहे की तुम्हीच गोरगरिबाचे मायबाप आहात. माननीय नामदार विखे साहेबांना विनंती आहे की तुम्ही या अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. आमच्या लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून साहेब तुम्हालाही विनंती आहे की या गोरगरिबाच्या भावना समजून घ्या. तो या समाजाचा एक घटक आहे, या देशाचा तो नागरिक आहे आणि संविधानानं त्याला हे सर्व अधिकार दिलेले आहेत. म्हणून आमची विनंती आहे साहेब की तुम्ही या प्रकरणामध्ये लक्ष घाला, या लोकांचं पुनर्वसन करा आणि त्यांना 2-2 गुंठे जागा देऊन त्यांना तिथं राहण्याची सुविधा करून द्या. असे न झाल्यास ही लोक येणाऱ्या 24 तारखेला गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या लेकराबाळासकट, कुत्र्या मांजरासकट, जनावरासकट इथं येऊन ती आंदोलन करणार आहेत. यानं साहेब आपली बी जी इमेज आहे ही डागाळणार आहे. म्हणून आमची विनंती आहे की या बेघर लोकांचा प्रश्न आपण तातडीनं लक्षात घेऊन जिल्हाधिकारी साहेबाला विनंती आहे की यांचं पुनर्वसन करण्यात यावं. ही आमची लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं आमची सर्वांची मागणी आहे.
यावेळी लहुजी शक्ती सेनेचे संजय वाल्हेकर, सुनील शिंदे, किरण कनगरे, सीताराम शिरसाट, पिनू भोसले, सोमनाथ जाधव, सोनू शिंदे, शिवाजी माळी, गोपीनाथ शिंदे, सोनू भोसले, ऋतिक भोसले, ओंकार भोसले, बिरकी काळे, रावसाहेब पवार, वैभव लोखंडे, सचिन काळे, कनगरे काळे, साईनाथ चव्हाण, रोहित भोसले, ओम भोसले यांसह वडगाव गुप्ता येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Riyansh Amrut juice निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141.